नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी आपलं स्वागत करते. मी तुम्हाला आता सोमवारीच म्हणजेच 19 तारखेला जी रक्षाबंधन येणार आहे त्या रक्षाबंधन दिवशी तुम्ही जे भावाला ओवाळण्यासाठी ताट तयार करता त्यामध्ये एक अतिशय महत्त्वाची वस्तू ठेवायची, जेणेकरून तुमच्या भावाची भरभराट येईल, त्याला सुख समृद्धी मिळेल, चांगलं आयुष्य लाभेल. त्याच्यासाठी त्या ताटामध्ये एक अतिशय महत्त्वाची अशी गोष्ट ठेवा, जेणेकरून तुमचे नातं चांगलं फुलेल, तुमचा भाऊ तुमचा आयुष्यभर पाठीराखा देखील राहील. त्याच्यासाठी तुम्हाला मी काय सांगणार आहे, तर येत्या सोमवारीच म्हणजे 19 तारखेला रक्षाबंधन साजरा करायचा आहे. त्यावेळेला आपण आरतीच्या ताटामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, नंतर राखी, एखादी मिठाई ह्या तर गोष्टी ठेवतोच, तर त्याच्याबरोबर आपण नारळ म्हणजेच श्रीफळ हे ठेवायचं, कारण की ते श्री गणेशांचं प्रतीक देखील असू शकतं. आपण कोणतीही पूजा करताना नारळ हे प्रत्येक पूजेमध्ये असतोच. या नारळाचं जर तुम्ही त्या ताटामध्ये ठेवला तर नक्कीच तुमच्या भावाला चांगला असा लाभ होईल, तुमचे नाते हे चांगले फुलेल. त्याच्यासाठी आरतीच्या ताटामध्ये तुम्ही नारळ ठेवा, तो नारळ ओवाळताना देखील तुमच्या ताटातच राहू द्या व तो नंतर नारळ तुम्ही फोडून खाऊ शकता, त्या नारळाचा काहीही उपयोग करू शकता. त्यामुळे त्या नारळाला ठेवण्यास काहीही हरकत नाही. मात्र नारळ हे तुम्ही ठेवाच, जेणेकरून छान असा तुमचा रक्षाबंधन साजरा होईल, तुमच्या भावाला तुमचा लाभ होईल. त्यामुळे रक्षाबंधन साजरी करताना आरतीच्या ताट्यात नारळ नक्की ठेवा, बघा तुम्हाला खूप असा फरक जाणवेल. धन्यवाद.